आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. बीड मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल झाला. बीड जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश मोडणं जरांगे पाटील यांना महागात पडले. बीड जिल्ह्यात जिल्हाधिकारी दीपा मुधोळ यांनी मनाई आदेश जारी केले होते. जिल्हाधिकाऱ्यांची रॅली काढण्यास आणि बैठक करण्यास परवानगी नव्हती, तरीही मनोज जरांगे पाटील यांनी काल बीड जिल्ह्यात बैठक आणि रॅली काढली होती. याआधी नांदेडमध्ये सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांनी बीड शहरासह आणि जिल्ह्यातील उमरद, खालसा, म्हाळस, जवळा, गुंदा, वडगाव, पिंपळनेर, लोणी, शहाजहानपूर यासह विविध गावांमध्ये बैठका घेतल्या. बैठकानंतर जाहीर भाषणे केली, तर परवानगी नसतानाही रॅली काढल्या. यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी घालून दिलेल्या नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी बीड शहरातील पेठ बीड पोलीस ठाण्यासह पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये मनोज जरांगे यांच्यासह 150 ते 200 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. याआधी मनोज जरांगे यांच्यावर रास्ता रोको केल्याप्रकरणी शिरूर कासार आणि अमळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. नांदेडमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला. जमावबंदी आदेशाचे उल्लंघन आणि विनापरवानगी सभा घेतल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मनोज जरांगे यांच्या विरोधात सोमवारी रात्री उशिरा नांदेड शहरातील भाग्यनगर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आले आहे. मनोज जरांगे यांची नांदेडमधील एका मंगल कार्यालयात सभा झाली होती, मात्र या सभेला परवानगी देण्यात आली नव्हती. याशिवाय नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी 5 तारखेपर्यंत जिल्ह्यात जमाव बंदी आहे, तसेच आंदोलन, उपोषण, रास्ता रोको करण्यास बंदी घातली होती.
याच्यामध्ये लावण्यात आली आहे.
काल दिनांक 5 रोजी श्री जरांगे पाटील यांचं बीड तालुक्यामध्ये दौरा होता. या दौऱ्यामध्ये जे विनापरवाना ज्या कार्यक्रम घेतला त्याच्यामध्ये रॅली जी काढण्यात आली, स्वागत समारंभ झाले, त्यामुळे आणि काही ठिकाणी JCBचा देखील वापर करण्यात आला. त्यामुळे पेठबीड आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये 2 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. JCBचा हा धोकादायकरित्या फुलं ज्या ज्या कारणासाठी JCBचा उपयोग व्हायला हवा त्यासाठी न करता फुलं उधळण्यासाठी आणि धोकादायक पद्धतीने वापर केलेला आहे, म्हणून त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बाकी जे आहे 10-12 लोकांवर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जी कायद्याप्रमाणे तरतूद आहे त्या पद्धतीने कारवाई करण्यात येईल.